नमस्कार, मी लक्ष्मण पाटील, लाईव्ह न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपल्यासोबत दहिसर विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष राजेश यारुणकर आहेत. त्यांच्यासोबत आपण देशवासियांना, साहेब, आपण संदेश काय देणार त्याच्यावर?
आजचा 76वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय. अख्ख्या देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये हा देश एक आहे, एक संघ आहे. या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळेच मिळून आजचा हा दिवस साजरा करतोय. मला असं वाटतं भारताला या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त 76 वर्ष झाली. या 76 वर्षामध्ये भारत अनेक चांगल्या प्रगतीपथावर चालू आहे. अजून भारताला प्रगतीपथावर जायचं आहे. आपला इथला शेतकरी बांधव, इथला मजूर, हा इथला गरीब यांना सुद्धा आपल्याला आपल्यासोबत सगळ्यांसोबत घेऊन जायचं आहे. मला असं वाटतं देश एक आहे आणि देश एक असल्यामुळे आज आपला देशाचा पूर्ण जगामध्ये डंका वाजतोय आणि अशाच पद्धतीने वाजवत जाईल. आज आपण इकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टेम्पो स्टँडवरती एक झेंडावंदनाचं आपण आयोजन केलं. या टेम्पो स्टँडच्या सगळ्या मी पदाधिकाऱ्यांना सांगेन, या टेम्पो स्टँडवरून एक चांगलं आपल्याकडून काम झालं पाहिजे आणि एक काम करत असताना लोकांना विश्वास निर्माण झाला पाहिजे की हो, या मनसेच्या टेम्पो स्टँडवरती आम्हाला विश्वासाने सगळी सर्व्हिस दिली जाते. इथे आलेल्या आपला प्रत्येक आपली माता भगिनी असेल तिला विश्वास निर्माण झाला पाहिजे की या मनसेचा टेम्पो स्टँड आहे, इथे आपल्याला सुरक्षित वाटेल, असं तुम्ही नक्की काम करा. मी इथले आपले डीके बाई आहेत, आपले सगळे पदाधिकारी आहेत, इक्बाल आहे, सगळे मंडळी आहेत, यांना मी या दिवशी मनापासून शुभेच्छा देतो आणि असेच चांगले कार्यक्रम करत राहा आणि देशासाठी, या मुंबईसाठी, या महाराष्ट्रासाठी चांगलं काम करा, या आपल्या प्रभागासाठी चांगलं काम करा, एवढं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.